मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि राज्यात प्रचंड समस्या असताना मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही, राज्यात बेरोजगारी इतकी प्रचंड वाढलेली, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. नाशिकमध्ये तुम्ही एक बातमी बघितली असेल की अगदी घरात घुसून चोरट्यांनी त्या महिलेचं मंगळसूत्र ओढून नेलं. इतकी म्हणजे गुंडांची आणि चोरांची मुजोरी वाढलेली की ती अगदी म्हणजे तुम्ही मागच्या काळात ऐकलं असेल की रस्त्यावर चेन स्नॅचिंग किंवा मंगळसूत्र चोरांची आपण चित्र किंवा बातम्या बघितल्या असेल, परंतु आता तर डायरेक्ट घरात जाऊन घर में घुसकर मारा, मोदी भाजप सांगत असताना तसं घर में घुसकर मंगळसूत्र चोरा अशी परिस्थिती निर्माण झालेली. तर हे सगळ्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून मात्र राज्यामध्ये एका गोष्टीला खूप म्हणजे बातम्यात त्याला महत्त्व दिलं जातं, लोक पण त्याला महत्त्व देत. जो महत्त्वाचा विषय जरी असला आरक्षण, परंतु त्याचा इतका उपयोग केला जातोय राज्यात अस्थिरता किंवा राज्य सरकार स्वतःचे अपयश झाकण्यासाठी त्या गोष्टीचा पुरेपूर वापर करून घेते. म्हणजे मागं मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज मुंबईत गेला, त्याचा 8 दिवस मोठ्या प्रमाणात टीव्हीवर गाजावाजा झाला. मराठ्यांना काही मिळालं का नाही हा आता मी सांगणार नाही, ते GR प्रत्यक्ष आपण बघितल्यानंतर लक्षात येतं. देवेंद्र फडणवीस पण स्वतः सांगतात एका बाजूला का मराठ्यांना फक्त ज्यांचं नोंद आहे त्यांनाच आरक्षण मिळणार आहे, आणि दुसरीकडे सांगतात का ओबीसीच्या आरक्षणात कोणालाही हिस्सेदार किंवा वाटेदार होऊ देणार नाही. म्हणजे एकीकडं मराठ्यांना खेळवत ठेवायचं, दुसरीकडं ओबीसीना खेळवत ठेवायचं, असं राजकारण सुरू आहे. दुसरीकडं म्हणजे एकीकडं मराठा विरुद्ध ओबीसी लावायचं, दुसरीकडं बंजारा विरुद्ध आता वंजारी चालू झालंय. त्यांचा जो धनंजय मुंडे सत्ताधारी पक्षातला त्याला पुढं करून दिलं, त्याला आता सध्या काही काम नाही, मंत्रीपद गेलेलं आहे त्याचं, मग त्याला दिलं पुढं करून, बंजारा विरुद्ध वंजारी. आणि दुसरं बंजारा विरुद्ध आदिवासी हे पण चालू केलंय. हिंदू विरुद्ध मुसलमान, तर ते म्हणजे मध्ये दुसरं काही नसलं का ते सुरू केलं जातं, हिंदू मुसलमान. त्याच्यानंतर मराठी विरुद्ध मराठी असतंच मुंबईमध्ये, म्हणजे त्यांचेच लोक उभे करायचे गुजराती धार्जिने, आणि त्यांच्या माध्यमातून राजकारण करायचं. आणि दुसऱ्या बाजूला शेतकरी विरुद्ध शहरी असे लोक उभे करायचे. आता तुम्ही म्हणशाल हे सगळं कोण करतं, विरोधक करतात असं ते आरोप करतात सत्ताधारी, परंतु प्रत्यक्षात परिस्थिती तशी नाहीये. प्रत्यक्षात देवेंद्र फडणवीस हे स्वतःच या गोष्टी करतात. कारण मराठा विरुद्ध ओबीसी ते स्वतः सांगतात की मी ओबीसीचा DNA माझा वगैरे वगैरे भाजपचा.
परत बंजारा विरुद्ध वंजारी करणारा कोणी आहे? सत्ताधारी त्यांच्याच पक्षातला धनंजय मुंडे. परत बंजारा विरुद्ध आदिवासी करणारा त्यांचाच कोणचा तो पाडवी वगैरे कोणीतरी आहे, तो पण त्यांच्याच एकनाथ शिंदे गटाचा आहे. आणि हिंदू मुस्लिम करायला मग पडळकर, संग्राम जगताप वगैरे आणि त्यांचे काही ते मुंबईतले काही पाळीव आहेत, ते पण हिंदू मुसलमान मुसलमान करायला आहेच. परत मराठी अमराठी करायला तो लोढा आहे कोणी, मंगलप्रभात लोढा हा मंत्री, तो पण आहेच, म्हणजे कबुतर खाणे सुरू केले त्यांनी. त्याच्या माध्यमातून मराठी विरुद्ध अमराठी असा वाद लावला, हिंदी विरुद्ध मराठी असा देवेंद्र फडणवीस यांनीच वाद लावला. शेतकरी विरुद्ध शहरी म्हणजे भाव पाडायचे, पुन्हा शेतकरी उठणार भाव द्या वगैरे असं म्हणून त्याच्यातून शहरातले लोक म्हणणार आम्हाला स्वस्तात शेतमाल पाहिजे, महागाई वाढते, याच्या नावाखाली पुन्हा शेतकरी विरुद्ध शहरी लावून द्यायचं. आता हे सगळं कोण करतं याचे पुरावे आहेत. परवा दिवशी 2 दिवसापूर्वी सदावर्ते, आता सरकार आणि देवेंद्र फडणवीस वारंवार सांगत असतं का आमचा आणि सदावर्तेचा कुठलाही संबंध नाही, परंतु प्रत्यक्षात त्यांचा संबंध आहे. सदावर्ते राजरोसपणे सांगतो टीव्हीवर की देवेंद्र फडणवीस हे माझे मित्र आहेत, I love Devendra Fadnavis, Devendra Fadnavis माझी जान आहे वगैरे वगैरे असे ते स्टेटमेंट सदावर्ते करीत असतो. परवा दिवशी छगन भुजबळ सदावर्तेच्या घरी गेले, त्याच्या पुरीला, त्याची मुलगी झेन सदावर्ते ती विदेशात शिकायला गेली म्हणून तिथं 16 पार्टी ठेवलेली होती, तिथं छगन भुजबळ गेला. म्हणजे सरकारचा सदावर्तेला राजरोसपणे स्पष्ट सरळ सरळ पाठिंबा हे याच्यातून स्पष्ट होतं दिसतं. लक्ष्मण हाके दुसरा, नवनाथ वाघमारे, परत बबनराव तायवाडे जो भाजपचाच माणूस आहे, देवेंद्र फडणवीस बरोबर त्याचे फोटो आहे. आणि एकीकडं हेच परत सांगणार देवेंद्र फडणवीस आणि भाजपवाले का मनोज जरांगे हे शरद पवारचा माणूस आहे. शरद पवारचा जर मनोज जरांगे माणूस आहे तर मग तुमच्याकडे गृह खातं आहे स्वतः भाजपकडं, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे, त्यांनी ते शोधून काढलं पाहिजे ना, यांचे कसे संबंध आहे, यांचे फोन कॉल होतात वगैरे, तुम्ही कॉल रेकॉर्ड करा, त्यांचं इतर वेळेस जसे करता ना तुम्ही तसे त्यांचं करून ते उघड करा, जनतेला दाखवा हे कसं मनोज जरांगे हा शरद पवारांचा माणूस आहे. परंतु याच्यात आजपर्यंत हे स्पष्ट करू शकलेलं नाही, यांना सिद्ध करता आलेलं नाहीये. आणि हे सगळं कशासाठी केलं जात आहे तर शेतकरी, महिला, बेरोजगार आणि राज्यातल्या रस्त्यांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न हे झाकण्यासाठी, दडवण्यासाठी हे मराठा विरुद्ध ओबीसी, बंजारा विरुद्ध वंजारी, बंजारा विरुद्ध आदिवासी, मराठी विरुद्ध अमराठी, हिंदू विरुद्ध मुसलमान असे वाद हे फक्त राज्यातले प्रश्न झाकण्यासाठी, शेतकरी, शेतमजूर, शेतकरीची कर्जमाफी, शेतमालाचा भाव, राज्यातले बेरोजगारांचे प्रश्न, नोकरीचा मुद्दा, महिलांची असुरक्षितता, हे जे अपयश आहे हे झाकण्यासाठी केलेले हे सगळे उद्योग आहेत.
शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन देऊन शेतकऱ्यांना काहीही दिलं नाही, अगदी गाजर दिलं. म्हणजे कायम देवेंद्र फडणवीस गाजर देत असतात, तसं आता पण गाजर दिलं. शेतमालाला भाव नाही. सोयाबीनची परिस्थिती 2014मध्ये जी होती तीच आज पण आहे मागच्या 10 वर्षामध्ये. कापसाला भाव नाही, कापसाचा बट्ट्याबोळ केला नरेंद्र मोदी यांनी. बाहेरच्या देशातून कापूस आणून इथल्या कापूस शेतकऱ्यांची वाट लावली. आणि दुधाला भाव नाही, दुधाचा बट्ट्याबोळ झालेला आहे. आज 40-45 रुपये दुधाची एका लिटरची किंमत शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, परंतु आज 35 ते 34 रुपये, 34 ते 35 रुपयापर्यंत दुधाचे भाव आहे. म्हणजे हे जे प्रश्न आहे हे सगळं झाकण्यासाठी हे सगळं राज्यातलं वातावरण दूषित केलं जातं आहे आणि वेगवेगळ्या जातीचे लोक एकमेकांच्या विरोधात उभे करून कोंबडे झुंजवण्यासारखं काम हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सुरू आहे. तसंच राज्यात दुसरा आणखी एक प्रश्न किंवा एक समस्या उभी करून ठेवलेली आहे, गो हत्याबंदी कायदा करून. मग गो हत्याबंदी केल्यानंतर त्या जे गायी तुम्ही आहेत किंवा भाकड असतील किंवा जे गोरे असतील त्यांच्या संरक्षणाची किंवा त्यांना सांभाळण्याची जबाबदारी ही राज्य सरकारनं घेतली पाहिजे. परंतु तसं न करता फक्त एक कायदा करून दिला आणि राज्यात त्याच्या माध्यमातून तथाकथित गुंड गोरक्षक उभे करून शेतकरी विरुद्ध गोरक्षक अशी पण एक नवी आघाडी देवेंद्र फडणवीस यांनी उघडलेली आहे. त्याच्या माध्यमातून राज्यात तिथं एक नवीन समस्या निर्माण करून ठेवली दूध धंद्यामध्ये पण, ज्याच्यातून शेतकऱ्यांना कुठलाही म्हणजे नफा मिळणार नाही आणि गोरक्षक विरुद्ध शेतकरी असा सामना किंवा असं कोंबडे झुंजवण्याचं काम कसं सुरू राहील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. आता देवेंद्र फडणवीस सांगत होते मागं की ओबीसी आमचा DNA आणि मराठा ओबीसी वाद लावला होता विधानसभेच्या वेळेत. वास्तविक जर तुमचा DNA OBC आहे तर मग मराठा ओबीसी ह्या विधानसभेच्या वेळेच्या ज्या वातावरण झालं होतं त्याच्यातून एकतर मराठा किंवा ओबीसी मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होता, पण मुख्यमंत्री कोण झाला? बामणाचा. आता मी जात धर्म काढतो कारण आपले पंतप्रधान पण काढतात, मग मी काढलं तर काय, मी सामान्य माणूस आहे एक. म्हणजे भांडणं केली ओबीसी आणि मराठ्यांनी, मुख्यमंत्री झाला बामणाचा देवेंद्र फडणवीस. आता तुम्ही म्हणशाल तुमच्या डोळ्यात खुपतंय का देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री? आमच्या नाही तर देवेंद्र फडणवीसांच्या डोळ्यात खुपतंय महाराष्ट्राची प्रगती आणि महाराष्ट्राचा विकास. महाराष्ट्रात कायम द्वेषाचं आणि एकमेकाविरुद्ध संघर्षाचं वातावरण राहिलं पाहिजे वेगवेगळ्या जातीत, ज्याच्यातून मला मुख्यमंत्रीपद भोगता येईल याच्यासाठी त्यांनी चालवलेली प्रयत्न आहे. फक्त हे राज्यातल्या लोकांना लक्षात येत नाही म्हणून हा बनवलेला व्हिडिओ. जर तुमचा DNA ओबीसीचा आहे तर मग तुम्ही ओबीसीचा मुख्यमंत्री दिला नाही. एकनाथ खडसेचं काय केलं देवेंद्र फडणवीस यांनी हे सगळ्या जगाला माहिती आहे. मग कुठं तुमचा ओबीसीचा DNA? Eknath खडसेची अक्षरशः वाट लावली. गोपीनाथ मुंडेचं काय झालं? ठीक आहे, गोपीनाथ मुंडेचा अपघात झाला, परंतु गोपीनाथ मुंडे यांची कन्या जी आहे पंकजा मुंडे, त्यांना मुख्यमंत्रीपद द्यायला काय अडचण आहे? तुमचा DNA जर ओबीसी आहे तर तुम्ही मग त्या ओबीसीच्याच व्यक्तीला कुठंतरी मुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे ना. परंतु तसं केलं नाही आणि राज्यात फक्त कोंबडे झुंजवायचं काम देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सुरू आहे. राज्याच्या प्रगतीचं त्यांना कुठलंही देणं घेणं नाही. हे वास्तविक हे लोकांना राजकीय स्टेटमेंट वाटेल, परंतु परिस्थिती जी आहे ती सत्य परिस्थिती मी सांगतोय. काही न मिरच्या झोंबतील तर ठीक आहे, झोंबू दे बाबांनो, परंतु हे काही माझ्या खिशातून नाही आहे, तर हे मी जे सांगितलेलं आहे तेच आहे. याच्यात कोणाला जर खोटं वाटत असेल तर पुरावे तुम्हाला दिलेले ना. सदावर्तेच्या घरी भुजबळ जातो, पडळकर कोणी, संग्राम जगताप कोणी, नवनाथ वाघमारे, लक्ष्मण हाके यांना सरकार पाठिंबा देत आहे आणि सरकारच्या माध्यमातून राज्यात द्वेषाचं आणि विद्वेषाचं राजकारण करून राज्यात सत्ता उपभोगण्याचं काम केलं जातं. याच्या आधी राज्यात मुख्यमंत्री ब्राह्मणाचा झालेला नाही आहे का? झालेला आहे. परंतु तो मुख्यमंत्री जो होता तो सुसंस्कृत आणि चांगला मुख्यमंत्री होता, त्याच्यावर चांगले संस्कार होते आणि त्याची मानसिकता चांगली होती, त्याचे विचार चांगले होते आणि त्या व्यक्तीचं नाव होतं मनोहर जोशी. युती सरकारच्या काळात ब्राह्मण मुख्यमंत्री असताना इतकं द्वेषाचं राजकारण आणि इतकं धनगर विरुद्ध मराठा, ओबीसी मराठा, आदिवासी विरुद्ध बंजारा, बंजारी विरुद्ध वंजारा, वंजारी असे प्रश्न राज्यात कधीच नव्हते. इतकं द्वेषाचं, इतकं जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरण, हिंदू विरुद्ध मुसलमान, मराठी अमराठी अशा प्रकारचं वातावरण मी तो काळ बघितलेला आहे, परंतु अजिबात नव्हतं. गावगाड्यामध्ये जे आपण ऐकतो ना का शाळेच्या वर्गात सुद्धा जाती जातीचे गट पडलेले, तर त्याला सर्वस्वी देवेंद्र फडणवीस हे जबाबदार आहे. आणि ही सर्व परिस्थिती वेगवेगळ्या जातीत भांडणं लावण्याचं काम हे स्वतः देवेंद्र फडणवीस करताय. आता हे कोणाला राजकीय स्टेटमेंट वाटू शकतं, परंतु हे राजकीय नाही, हे सत्य परिस्थिती आहे. हे त्यांनी थांबवण्याचं काम आहे. हे ते राज्याचे पालकत्व त्यांच्याकडे, मुख्यमंत्री आहे ते, कुटुंब म्हणजे राज्य सांभाळण्याची जबाबदारी त्यांच्याकडे, परंतु ते स्वतः त्यांनी शपथ घेतलेली असताना मी विद्वेष करणार नाही, एकमेकात द्वेष निर्माण होणार नाही, अशा गोष्ट मी होऊ देणार नाही याची शपथ घेतलेली असताना मात्र माझा आहे ओबीसी डीएनएच आहे. इकडे मराठ्यांना सांगायचं मी तुम्हाला दिलंय, तिकडे ओबीसीना जाऊन सांगायचं त्यांना काहीच नाही दिलंय. असं राजकारण फक्त ह्याच काळात म्हणजे 2014 नंतर देवेंद्र फडणवीस यांनीच केले. याच्या अगोदर सुद्धा मुख्यमंत्री अगदी ब्राह्मण समाजाचा होऊन सुद्धा त्या व्यक्तीनं सुद्धा इतकं म्हणजे इतकं म्हणण्यापेक्षा अजिबात अशा प्रकारचं राजकारण केलेलं नव्हतं.
फक्त लोकांना ह्या गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी केलेला व्हिडिओ आहे. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खरं बोललेलं आहे. जर राजकीय वाटत असेल तर तो तुमचा दोष आहे, तुमचा मनात असलेली ती गोष्ट आहे. परंतु हे राज्यातली खरी परिस्थिती दाखवलेली, मी खरं सांगितलेलं आहे की राज्यात जे काही अमका विरुद्ध तमका सुरू झालेलं आहे, ह्याला सर्वस्वी मी पुन्हा सांगतो, देवेंद्र फडणवीस हेच आहे. धन्यवाद.